पुण्यातली पूरस्थिती पाहिल्यानंतर आता पंढरपूरमधली बातमी पाहूया. पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे पूरपरिस्थितीचा धोका इथं उद्भवला आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनानं नदीकाठच्या 125 कुटुंबांचं स्थलांतर केलंय. नदीकाठच्या व्यास नारायण आणि अंबिकानगर झोपडपट्टीतील नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. रायगड वारकरी भवन या ठिकाणी या नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय.
जवळजवळ आमचे 1000 लोक राहतात, त्यातले जवळ.
त्याच्यानं आम्हाला कुठं तर जागा द्या आम्हाला बांधून आम्हाला.
समक्ष पाहणी केली असता जवळपास या जो 1,43,000 इतका विशेष आहे, यासाठी आपले जवळपास 125 कुटुंब आपल्याला स्थलांतरित करावे लागणार आहेत. जवळपास 500 ते 600 लोक हलवावे लागतील. आणि राजगड म्हणून या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण नगर परिषद सोय केली, सॉरी रायगड या ठिकाणी नगर परिषद सोय केलेली आहे, त्या ठिकाणची स्वच्छता आणि त्या सर्व कुटुंबांना सामावण्यासाठी जी सर्व सुविधा आहे त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. आता सर्व टीम ऍक्टिव्हेट केले आहेत आणि काही वेळातच आम्ही या ठिकाणापासून स्थलांतरणाचं काम करणार आहोत.